नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कांद्याच्या बियाणांची प्रक्रिया कशी करावी याबद्दल बोलणार आहोत. प्रथम बियाणांची प्रक्रिया का आवश्यक आहे आणि त्याचे फायदे काय आहेत हे समजून घेऊया. प्रक्रिया न केलेले बियाणे मर रोग, विल्टिंग, डम्पिंग ऑफ आणि रूट रॉट सारख्या रोगांना बळी पडू शकतात. पण काळजी करू नका, तुम्ही तुमच्या बियाणांचं संरक्षण करू शकता आणि अश्वमेधच्या बायोटेक किटने तुमचं उत्पादन वाढवू शकता. बायोटेक किट पावडर आणि लिक्विड या दोन्ही फॉर्म्युलेशन्समध्ये उपलब्ध आहे. प्रति किलो बियाणांसाठी फक्त वीस ग्रॅम पावडर किंवा वीस मिली लिक्विड फॉर्म्युलेशन वापरून बियाणावर चोळून पूर्ण कोट करून घ्या. बायोटेक किटमध्ये सुडोमोनस, बॅसिलस आणि अझोटोबॅक्टर हे बॅक्टेरिया आहेत. हे बॅक्टेरिया रायझोस्फियरमध्ये वाढतात आणि अतिवृष्टी किंवा पाणी टंचाईच्या काळात देखील पिकांच्या आरोग्यास धोका असलेल्या रोगांचा नाश करतात. बीज प्रक्रिया हा खर्च नसून तुमच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी एक महत्त्वाची गुंतवणूक आहे. आमचा पत्ता Ashwamedh agrochemicals private limited, shop number एकोणतीस तीस, गोकुळ नगरी, गोकुळ कॉम्प्लेक्स, कोपरगाव, महाराष्ट्र. संपर्क सत्याहत्तर अडुसष्ट शून्य शून्य पंचेचाळीस पंचेचाळीस आणि सत्याहत्तर अडुसष्ट शून्य शून्य पंचेचाळीस बावन्न.